नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. बॅक टू बॅक म्हणजे ट्रिप चालू आहेत. एक दोन दिवसापूर्वी आंबेजोगाई झालं, अक्कलकोट झालं, थोडा झोपलो, <clears throat> परत एक एअरपोर्ट ड्रॉप केलं आणि आता सकाळी सकाळी निघालो आहे कणकवलीला. सकाळीच होता ड्रायव्हिंग सुरुवात होती म्हणून व्हिडिओ करता आला नाही. आत्ता जेवायला थांबलो आहे, तर म्हटलं जरा थोडा वेळ होता, पटकन व्लॉग सुरू करूया आणि तुम्हाला ही माहिती देऊया की मी कुठे चाललो आहे ते. आता परतीचा प्रवास माझा बसनी आहे, तर बघू मला कसं काय शूटिंग करता येतं आहे का. त्यातले काही थोडेसे शॉर्ट्स व्हिडिओ मी इथे अपलोड करत जाईन.
माझा परतीचा प्रवास होता कणकवलीहून. खूप उकाडा होता, त्यामुळे कोल्ड्रिंक्स वगैरेच्या भानगडीत न पडता माझं आवडतं पेय आहे ताक, ते मी घेतो. माझी मुंबईची बस यायला अजून किमान एक दीड तास वगैरे होता, म्हणून मी जरा इकडे तिकडे परिसर हिंडत बसलो. कणकवलीच्या बस स्टँडमधलं हे उपहारगृह आहे, त्यामध्येच मी मस्तपैकी कटवडा खाल्ला, खूप मस्त होता आणि एकंदरीत उपहारगृह हे खूप छान आहे. या उपहारगृहामध्ये कोण कोण येऊन गेलं आहे कमेंट करून नक्की सांगा आणि काय खाल्लं तेही सांगा. बस अगदी वेळेमध्ये आली आणि माझा परतीचा प्रवास सुरू झाला. Kankavli सोडल्यानंतर काही वेळातच इथे एक देवीचं मंदिर आहे रस्त्यालगत. तर इथे जाता येता नेहमी हे कंडक्टर किंवा चालक वाहक इथे पूजा करत असतात, तिची प्रार्थना करतात पुढचा प्रवास सुखाचा हो यासाठी. हे ठिकाण कोणतं आहे आणि कोणाला माहीत आहे का हे कमेंट करून नक्की सांगा. रात्रीचे जेवण झाल्यावर मस्तपैकी झोपलो आणि थेट पहाटे पहाटे पनवेलला उतरलो. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.